महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी नवनिर्माण यात्रेच्या सुरुवातीलाच आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मनसेच्या 3 अधिकृत उमेदवारांची घोषणा केली आहे. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवडीतून राज ठाकरेंचे एकनिष्ठ असणारे बाळा नांदगावकर, पंढरपुरातून दिलीप धोत्रे तर लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यापैकी शिवडी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेले बाळा नांदगावकर नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय कारकीर्द काय आहे, याविषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय मनसे सोशल. बाळा नांदगावकर यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रमुख चेहरा म्हणून पाहिलं जातं. राज ठाकरेंचे विश्वासू आणि निकटवर्तीय म्हणून बाळा नांदगावकर यांचं नाव घेतलं जातं. बाळा नांदगावकर यांचा जन्म 21 जून 1958 रोजी झाला. नांदगावकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून केली होती. बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वात बाळा नांदगावकर शिवसेनेचे उपनेते म्हणून अनेक वर्ष कार्यरत होते. 1992 साली नागपाडा मतदारसंघातून माझगाव ताडवाडी, जे जे हॉस्पिटल, सुफिया जुबेर रोड या परिसरातून बाळासाहेबांनी त्यांना नगरसेवक पदाची उमेदवारी दिली व ते विजयी देखील झाले. 1991 साली छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 1995 साली बाळा नांदगावकर यांना पहिल्यांदा शिवसेनेकडून विधानसभा निवडणूक लढण्याची संधी मिळाली. त्यावेळी माझगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांना शिवसेनेकडून विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे 1995 विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी 1991 साली छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. 1995 साली छगन भुजबळ यांना काँग्रेसनं माझगाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. 1995 साली छगन भुजबळ यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी शिवसेनेकडून मनोहर जोशी, आनंद दिघे, दादा कोंडके, नाना पाटेकर अशा दिग्गजांची नावं चर्चेत होती. त्यावेळी स्वतः बाळा नांदगावकर ठाण्यातील आनंद दिघेंच्या आनंदाश्रमात कार्यकर्त्यांसह आनंद दिघेंना रात्री 3 वाजताच्या सुमारास भेटायला गेले होते. नांदगावकर यांनी त्यावेळी आनंद दिघे यांनी माझगावमधून निवडणूक लढावी अशी विनंती केली होती. मात्र आनंद दिघेंनी विनंती नाकारल्यानंतर बाळा नांदगावकर यांना माझगावमधून उमेदवारी देण्यात आली. 1995 साली माझगावमध्ये बाळासाहेबांना सोडून जाणारे छगन भुजबळ विरुद्ध बाळासाहेबांनी विश्वास टाकलेले बाळा नांदगावकर असा त्यावेळीचा सामना विशेष लक्षवेधी ठरला होता. या लढतीत बाळा नांदगावकर यांनी 12,275 मतांनी विजय मिळवत नांदगावकर जायंट किलर ठरले होते. 1995 सालच्या निवडणुकीत माझगाव विधानसभा मतदारसंघातून बाळा नांदगावकर यांना एकूण 41,729 तर छगन भुजबळ यांना 29,454 मतं मिळाली होती. नांदगावकरांनी पराभव केल्यानंतर पुढे छगन भुजबळ यांनी आपला मतदारसंघ बदलल्याचं आजही सांगितलं जातं. 1995 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर 1999 आणि 2004 अशा सलग 3 निवडणुकांमध्ये बाळा नांदगावकर शिवसेनेकडून आमदार झाले. बाळा नांदगावकर यांनी महाराष्ट्र राज्याचं गृहराज्यमंत्रीपदही भूषवलं आहे. मात्र 2006 साली जेव्हा Raj Thackeray शिवसेनेतून बाहेर पडले त्यानंतर बाळा नांदगावकरांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यात सहभागी झाले.
तेव्हापासून ते Raj Thackeray यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. पुढे 2009 सालच्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या तिकिटावर बाळा नांदगावकर यांनी शिवडी विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला. विशेष बाब म्हणजे 2001 आणि 2च्या सुमारास बाळा नांदगावकर यांचा तत्कालीन पंतप्रधान चंद्रशेखर यांच्या हस्ते उत्तम संसदपटू म्हणून सत्कार करण्यात आला होता. शिवाय प्रजा फाउंडेशन ही लोकप्रतिनिधींच्या कार्याचा गौरव करणाऱ्या संस्थेनं सलग 4 वर्ष बाळा नांदगावकर यांचा सन्मान केला होता. 2014च्या विधानसभा निवडणुकीतही बाळा नांदगावकर मनसेच्या तिकिटावर शिवडी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी उमेदवार होते. मात्र यावेळी बाळा नांदगावकर यांचा शिवसेनेच्या अजय चौधरी यांनी पराभव केला. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत बाळा नांदगावकर हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात असतील अशी शक्यता होती. मात्र त्यावेळी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यावर वाढलेली विधानसभेची जबाबदारी बघता स्वतः बाळा नांदगावकर यांनी निवडणुकीतून माघार घेतली, पक्षाच्या प्रचार कार्यात झोकून दिलं. पुढेही 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी बाळा नांदगावकर निवडणूक लढवतील अशी चर्चा होत्या. मात्र त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. त्यामुळे या चर्चांना पूर्णविराम लागला. आता मात्र बाळा नांदगावकर यांना मनसे अध्यक्ष Raj ठाकरेंनी शिवडी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे बाळा नांदगावकरांना आता पाचव्यांदा आमदार होण्याची संधी उपलब्ध झाली आहे. बाळा नांदगावकर पुन्हा एकदा विधानसभेवर निवडून जातील का? तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी मनसे सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.